हाय, नमस्कार. मी अतिशा लाड, rajshri marathi showbuzzमध्ये तुम्हा सगळ्यांचे स्वागत आहे. तर पुन्हा एकदा ऋषिकेश आणि जानकीचं लग्न होत आहे आणि मस्त पावसाळी वातावरण आहे, हिरवळ दाटली आहे. आज इथे सुद्धा हिरवळ आहे, म्हणजे आज मेहंदी सोहळा आहे आणि खूप छान ग्रीन आउटफिटमध्ये दोघंही तयार आहेत. खूप स्वागत तुमच्या दोघांचं पुन्हा एकदा. कसे आहात?
मस्त मज्जेत.
कसं आहेस ऋषिकेश?
मस्त.
बरं, आज तू म्हणालीस मगाशी की आज अंबाडा नाही आहे, तर आज काहीतरी वेगळं आहे. कसं वाटतंय ना?
तेच मी म्हटलं आज अंबाडा नाही तर प्रेक्षकांना कळलं असेल की जानकीचे केस किती मोठे आहेत.
क्या राज आहे इसका, असं कमेंटमध्ये विचारतील तेव्हा जानकीचं काय उत्तर असेल?
सुखी कुटुंब, माझं कुटुंब मोठं कुटुंब, त्याच्यामुळे छान सगळं.
बरं ऋषिकेश, काय कॉम्प्लिमेंट देशील? 10 वर्ष झाली लग्नाला, आपण छान ॲनिव्हर्सरीसुद्धा सेलिब्रेट केली होती, तर आत्ता पुन्हा एकदा लग्न आहे.
नाही, खरंच खूप एक्सायटेड आहे आणि खूप छान वाटतंय आणि कॉम्प्लिमेंट द्यायची झाली तर 10 वर्ष आधी जशी दिसत होती तशीच आत्ताही ती गोड आणि तितकी सुंदर दिसते.
पण ओवीमुळे हे सगळं घडतंय. म्हणजे मला आठवतं की आपण सुद्धा हे गोड बालिश प्रश्न असायचे आईवडिलांना की मी का नाही आहे या फोटोमध्ये, असं तू आईवडिलांना विचारलंस कधी?
नाही, असं कधी विचारलं नाहीये, पण येस, ऐकिवात आहे की लहान मुलं पटकन विचारून जातात, अरे मी कुठे आहे, मी नाहीये. तर हे खूप फन फॅक्टर आहे. आणि जसं घरोघरी मातीच्या चुली, असं कोणाच्या कोणाच्या तरी घरात घडलं असेलच कधी ना कधीतरी. तसाच प्रसंग ओवीने आमच्याबरोबर केला आणि त्याच्यामुळे एवढा मोठा घाट सगळ्यांना घालावा लागलाय.
ऋषिकेश, या निमित्ताने म्हणजे लग्नाचे जेव्हा सीन्स असतात ना, आपल्याला फ्लॅशबॅक येतोच आणि ते सगळं परत आठवतं. बरं, आता हल्लीच ऐश्वर्या आणि सारंगचं लग्न झालं होतं आणि परत मोठं एक फंक्शन होतं आहे, तर काय म्हणजे बॅक ऑफ the mind तुमच्या मेहंदीचे काही दिवस आठवतात?
बॅक ऑफ the mind हेच आहे की आता नाही, मेहंदीचं म्हणजे माझ्या पर्सनल लाईफमध्ये नाही <laughs> तसं तर नाही आहे काही, पण बॅक ऑफ the mind हेच आहे की आता हे लग्न ओवीच्या हट्टापायी होतं आहे. त्यात सुरुवातीला आम्ही नाही म्हटलो होतो, पण आता ते खूप चांगल्या पद्धतीनं आम्ही ॲक्सेप्ट केलं आणि आता आम्ही एन्जॉय करतोय. सो हेच आहे की आता लग्न व्यवस्थित पार पडावं आणि एन्जॉय करत पार पडावं, हेच आहे बॅक ऑफ.
आणि जसं ओवी म्हणते की तिने लग्न पाहिलं नाहीये, तसंच प्रेक्षकांनीही लग्न पाहिलं नाहीये आपलं. तर ओवी बरोबर प्रेक्षकांना सुद्धा आमच्या लग्नाची मेजवानी एन्जॉय करता येणार आहे.
मगाशी आम्ही एक दुर्मिळ क्षण टिपला, ओवी आणि ऐश्वर्या चक्क मस्ती करत होते. तर हे ऑफ कॅमेरा कसं घडतंय आणि किती कारण का प्रेक्षकांना हे आवडतंय एक एकत्र कुटुंब बघायला, आणि मला असं वाटतं जानकी जोडून ठेवेलच एकत्र कुटुंब. ऑफ कॅमेराही जोडलेला आहे.
हो, ऑफ कॅमेरा पण जोडलेला आहेच, पण जसं आपण दाखवतो टीव्हीवर तर ते तात्पुरतं असतं की सगळं छान छान आहे किंवा फारच एकमेकांच्या विरोधात आहेत. पण पर्सनल आयुष्यात तसं काही नसतं. पर्सनल आयुष्यात रुसवे फुगवे असतात, हट्ट असतो, खूप प्रेम असतं, समजूतदारपणा असतो. तर सगळं आहे आमच्याकडे, सगळं मिश्रण.
येस, आणि मला असं वाटतं की आहे ना, तुझी बायकोसुद्धा रिअलमध्ये जानकीसारखीच आहे, कारण का तीसुद्धा एक शिकलेली आहे, खूप जॉबही करते आणि घरही सांभाळते. तर या निमित्ताने तिला एक काय सांगायला आवडेल तुला?
नाही, तिला तर खरं तर थँक्यूच म्हणेन मी, कारण घराची जबाबदारी ती इतक्या चांगल्या पद्धतीनं सांभाळते, करते आणि मला खूप सपोर्ट करते ती. सो आज तुमच्या माध्यमातून तिला thank you म्हणेन मी.
खूप सारे फंक्शन्स आहेत. आज तर मेहंदी आहे आणि आपला स्टार प्रवाह परिवारसुद्धा जमणार आहे असं आम्हाला कळलं आहे. सगळे गेस्ट येणार आहेत, तर काय काय घडणार आहे आणि परफॉर्मन्स यावेळेला आहे का परत एकदा दोघांचा?
सगळं असणार आहे आणि घडणार भरपूर आहे, पण आता काय काय घडणार आहे त्यासाठी तुला वाट बघावी लागेल आणि प्रेक्षकांना टेलिकास्ट बघावं लागणार आहे.
खूप टर्न अँड ट्विस्ट आहेत आता.
येस.
खूप सारे आता एक वेगळा ड्रामा घडतो लग्नासोबत, तेही काय असणार आहे ड्रामा तेही लवकरच कळेल तुम्हाला.
तुझं हल्लीच लग्न झालं म्हणजे वर्ष, हां 1.5 वर्ष. तर मला तुला विचारलं आलं की लग्नातली म्हणजे पूर्ण फंक्शन्समधली एक कायम लक्षात राहणारी मोमेंट कोणती होती की अंतरपाट साईडला झाल्यावर आपण जेव्हा चेहरा बघतो आणि
हां, माझं ना खरं तर अर्ली मॉर्निंगच लग्न झालं होतं. म्हणजे आम्ही सप्तपदी आहे ते आधीच केलं होतं. सो ज्यावेळेस मी तिला मंगळसूत्र घातलं होतं आणि ज्यावेळेस मला ते फील झालं होतं की ही आता आयुष्यभरासाठी माझी आहे. सो येस, तर ती माझ्यासाठी आयुष्यभराची म्हणजे लक्षात राहणारी गोष्ट आहे ती.
मेहंदी आउटफिट आम्हाला सगळ्यांना आवडला आहे. बरं, आम्हाला जरा टोअल करून दाखव किती छान लुक केला आहे. आणि तुला मला असं वाटतं रेश्माला ट्रेडिशनल आउटफिट जास्त आवडत कारण का आम्ही तुला साडी आणि
हो, डेफिनेटली. तू माझे इंस्टाग्राम पेज किंवा सोशल मीडिया पेज कुठलंही बघशील तर वेस्टर्न पेक्षा जास्त इंडियन प्रेफर करते मी. सो या. <laughs>
क्या बात आहे. बरं, आता खरं तर खूप पाहुणे आलेत, मीडियासुद्धा आहे, कारण का लग्न खूप थाटात पार पडणार आहे. So thank you so much आणि ऑल the best. प्रेक्षकांना काय इन्व्हिटेशन द्याल, कारण का अगदीच जवळ आलं लग्न?
बालहट्ट आमच्या ओवीने केला आहे आणि तो हट्ट आम्ही पुरवला आहे आणि त्यापायी एवढा मोठा घाट घातला आहे. तर आम्ही आमच्या सगळ्यांच्या आनंदात सहभागी व्हायला तुम्ही सुद्धा या.
आणि जानकी आणि ऋषिकेशच्या पुन्हा घडणाऱ्या या विवाहास तुम्ही नक्की तुम्ही सगळे आमंत्रित आहात आणि नक्की या.
Thank you so much.
Yes, thank you.